इयत्ता 12वी, विषय वस्त्रशास्त्र, प्रकरण 10वे, फॅशन डिझाईनिंग swadhyay. वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला, जोड्या लावा. अ गट आणि ब गट. त्याचं उत्तर आहे क्रोकी कपड्यांची रेखाकृती, बुटीक एक फॅशन शॉप, सिलाउट मानवी आकृतीचे रेखाटन, लय रेषांची पुनरावृत्ती, रंगनाम रंगाचे नाव. प्रश्न दुसरा, प्रत्येक प्रश्नासाठी दिलेल्या पर्यायामधून सर्वात योग्य पर्याय निवडा आणि लिहा. 1. मध्यभागाच्या दोन्ही बाजूचे समान वजन, औपचारिक तोल. 2. एक रंग वापरून रंगसंगती, एक रंगीय. 3. रेषा ज्या उंचीचा आभास देतात, उभ्या. 4. कपड्यांसह परिधान केलेल्या किंवा बरोबर घेतलेल्या वस्तू, ॲक्सेसरीज. 5. सर्वसामान्य लोकांसाठी तयार केलेले कपडे, मास मार्केट. प्रश्न तिसरा, खाली दिलेल्या जोड्या दरम्यान परस्पर संबंध सांगा. उदाहरणार्थ बोट नेक, नेकलाईन गळा, रँगलन बाहीचा प्रकार, पोंचो बॉडीसचा प्रकार, ए लाईन स्कर्टचा प्रकार, एंजल स्लीवचा प्रकार, स्वीटहार्ट गळ्याचा प्रकार. प्रश्न चौथा, वेगळे शोधा. 1. लाल, निळा, नारंगी, पिवळा, नारंगी. 2. तिरंग, लय, तटस्थ, समीप, लय. 3. रेषा, तोल, आकार, पोत, तोल. 4. प्रमाणबद्धता, प्राधान्य, रंग, लय, रंग. 5. Hats, belt, handbag, skirt, skirt. लघुत्तरी प्रश्न. प्रश्न पहिला, चूक किंवा बरोबर ते सकारण लिहा. 1. हॉट कॉचर खूपच महाग आहे. बरोबर, कारण हॉट कॉचर हे विशिष्ट ग्राहकांसाठी खास डिझाईन करून हाताने तयार केलेले कपडे असतात. त्यात उच्च प्रतीचे कापड, तपशीलवार काम व कलात्मकता यामुळे ते अत्यंत महागडे असतात. 2. रेखाटन म्हणजे कपड्याची बाह्यरेषा. चूक. रेखाटन म्हणजे फॅशन डिझाईनची दृश्य रूपरेषा असते. त्यात कपड्याचे सर्व पैलू, रंग, पोत व डिझाईनची कल्पना दिलेली असते, फक्त बाह्यरेषा नव्हे. 3. औपचारिक तोल मिळवणे सोपे आहे. बरोबर, कारण औपचारिक तोल म्हणजे डिझाईनच्या दोन्ही बाजूंना एकसारखे भाग असणे, उदाहरणार्थ दोन बाजूचे खिसे. त्यामुळे समतोल साधणे तुलनेने सोपे असते. 4. विरोधी रंगसंगतीत फक्त एक रंग वापरतात. चूक, कारण विरोधी रंगसंगती रंगचक्रावर परस्पर विरोधी असलेले दोन रंग वापरतात, उदाहरणार्थ पिवळा आणि जांभळा. त्यामुळे एकच रंग वापरण्याचा प्रश्नच नाही.
पाच, रंगचक्रातील एकमेकांजवळचे रंग म्हणजे माध्यमिक रंग. चूक, कारण रंगचक्रातील एकमेकांजवळचे रंग म्हणजे समीप रंग किंवा अनलॉगस रंग. माध्यमिक रंग म्हणजे प्राथमिक आणि दुय्यम रंगांच्या मध्ये असलेले रंग. उदाहरणार्थ निळसर हिरवा. प्रश्न दुसरा, पुढील घटकांची दोन उदाहरणे द्या. एक, गळ्यांचे प्रकार, बोटनेक, स्वीट हार्ट नेक. दोन, डिझाईनची तत्वे, तोल, लय. तीन, स्कर्टचे प्रकार, A line skirt, pleated skirt. चार, रेषांचे प्रकार, उभी रेषा, आडवी रेषा. पाच, दुय्यम रंग, हिरवा बनतो निळा अधिक पिवळा, जांभळा बनतो निळा अधिक लाल. प्रश्न तिसरा, व्याख्या लिहा. एक, फॅशन. फॅशन म्हणजे समाजात विशिष्ट कालावधीत लोकप्रिय असलेली पोशाखाची, रंगसंगतीची, शैलीची किंवा सजावटीची पद्धत. उदाहरणार्थ सध्या ढगळ जीन्स फॅशनमध्ये आहेत. दोन, सुसंगती. सुसंगती म्हणजे डिझाईनमधील सर्व घटकांमध्ये एक संधता व सौंदर्यपूर्ण जुळव. रंग, रेषा, पोत, आकृती यांचा संतुलित एकत्र परिणाम म्हणजे सुसंगती. उदाहरणार्थ एकाच रंगछटेतील कपडे व ॲक्सेसरीज यांच्यात सुसंगती असते. तीन, रेखाटन. उत्तर, रेखाटन म्हणजे डिझायनरने तयार केलेले कपड्याचे चित्रण, ज्यामध्ये पोशाखाची रचना, रंगसंगती, पोत व घटक यांचे दृश्यरूप दाखवले जाते. उदाहरणार्थ नवीन डिझाईन दाखवताना रेखाटन वापरले जाते. चार, बुटीक. बुटीक म्हणजे फॅशनसाठी खास कपडे, ॲक्सेसरीज, वस्त्रे इत्यादी विक्रीसाठी ठेवलेले लहान खाजगी दुकान. उदाहरणार्थ विवाहासाठी खास साड्या बुटीकमध्ये मिळतात. पाच, पोत. पोत म्हणजे कपड्याचा स्पर्श करताना जाणवणारा गुळगुळीत, खरडा, सॉफ्ट, खडबडीत असा अनुभव किंवा दृश्य गुणधर्म. उदाहरणार्थ रेशीम साडीचा पोत गुळगुळीत असतो. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, लय. लय म्हणजे डिझाईनमध्ये घटकांची पुन्हा पुन्हा केलेली आवृत्ती किंवा गती. लयमुळे रचना एकसंध आणि आकर्षक वाटते. कपड्यांवर वापरलेले घड्या, रंगसंगतीतील बदल, आकृतींचे पुनरावृत्ती यामुळे लय निर्माण होते. उदाहरणार्थ स्कर्टवरील सममितीने बसवलेले पट किंवा घड्या ही लय निर्माण करतात. लयमुळे डोळ्यांना विश्रांती मिळते आणि डिझाईन जास्त आकर्षक भासते. फॅशन डिझायनिंगमध्ये लय वापरून एकसंधता, गती आणि सौंदर्य साधले जाते.
2. प्रमाणबद्धता. प्रमाणबद्धता म्हणजे डिझाईनमधील घटकांचा परस्पर संबंध आणि योग्य प्रमाणात वितरण. शरीराच्या वेगवेगळ्या भागानुसार कपड्याचा आकार, लांबी, रुंदी यांचे प्रमाण योग्य ठेवले तर पोशाख नीट दिसतो. उदाहरणार्थ, झगा व स्लीव यांचं प्रमाण जर योग्य नसेल तर पोशाख विसंगत वाटतो. प्रमाणबद्धता राखल्याने पोशाख शरीराशी सुसंगत बसतो आणि सौंदर्य वाढते. फॅशन डिझायनिंगमध्ये प्रमाण हे महत्त्वाचे तत्व असून ते डिझाईनची संतुलित आणि आकर्षक रचना घडवते. 3. Fashion accessories. Fashion accessories म्हणजे कपड्यांसोबत परिधान केल्या जाणाऱ्या सजावटी वस्तू, ज्या संपूर्ण पोशाखाला पूरक ठरतात. यामध्ये हॅट, बेल्ट, दागिने, शूज, बॅग, गॉगल्स, स्कार्फ, घड्याळ इत्यादींचा समावेश होतो. या ॲक्सेसरीजमुळे पोशाखाचा संपूर्ण लूक अधिक आकर्षक व स्टायलिश होतो. फॅशन डिझायनिंगमध्ये योग्य ॲक्सेसरीज निवडल्यास व्यक्तिमत्वात आत्मविश्वास आणि उठाव निर्माण होतो. त्या पोशाखाशी रंग, पोत, शैली यामधून सुसंगत असाव्यात. यामुळे लूक एकसंध वाटतो. 4. परस्पर विरोध. परस्पर विरोध म्हणजे डिझाईनमध्ये दोन अत्यंत भिन्न घटकांचा उपयोग करून तयार केलेला स्पष्ट फरक. उदाहरणार्थ, गडद आणि फिकट रंग, मोठा व लहान प्रिंट, गुळगुळीत व खडबडीत पोत यांचा एकत्रित वापर परस्पर विरोध दाखवतो. यामुळे लक्ष वेधलं जातं आणि डिझाईनमध्ये उठाव येतो. परस्पर विरोध हे डिझाईन तत्व डिझायनिंगमध्ये नवेपणा आणि लक्षवेधकता निर्माण करण्यासाठी वापरले जाते. हे योग्य प्रमाणात वापरल्यास रचना अधिक आकर्षक व प्रभावी होते. 5. रेषा, कलेचा घटक. रेषा हा कलेतील मूलभूत घटक आहे. फॅशन डिझायनिंगमध्ये रेषांचा वापर करून आकृती, हालचाल, लांबी, रुंदी व दिशा दाखवली जाते. उभ्या रेषा व्यक्तीला उंच व बारीक दाखवतात, तर आडव्या रेषा रुंदीचा आभास देतात. तिरक्या रेषा गती आणि हालचाल सूचित करतात. रेषांचा पोशाखातील वापर केल्याने तो अधिक आकर्षक व सौंदर्यपूर्ण दिसतो. रेषा डिझाईनमध्ये लय, गती व अभिव्यक्ती निर्माण करतात. त्यामुळे रेषा हा एक अत्यंत प्रभावी कलेचा घटक मानला जातो. दीर्घोत्तरी प्रश्न. 1. रेखाटनाचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर. फॅशन डिझाईनिंग ही केवळ कपड्यांची रचना नसून ती एक सर्जनशील व सुसंगत कला प्रक्रिया आहे. एखाद्या कल्पनेचा प्रत्यक्ष पोशाख बनण्यापूर्वी तो संकल्पनेतून कागदावर उतरतो, यालाच रेखाटन म्हणतात. रेखाटन हे फॅशन डिझायनिंगमधील पहिले व महत्त्वाचे पाऊल आहे. रेखाटन म्हणजे डिझाईनची दृश्य रूप सादरीकरण. एखाद्या पोशाखाची गळा, बाही, लांबी, फिटिंग, रंग, पोत, नमुना इत्यादी सर्व घटक रेखाटनाद्वारे दर्शवले जातात. डिझायनरला आपल्या कल्पना स्पष्टपणे इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी रेखाटन आवश्यक असते. हे एक प्रकारचे संवाद माध्यम आहे, ज्याद्वारे उत्पादक, शिवणकाम करणारे व ग्राहक यांच्यात समन्वय साधता येतो.
रेखाटनाद्वारे पोशाख कसा दिसेल, त्याचे सध्याच्या ट्रेंडशी नाते, रंगसंगतीचे संतुलन, शैलीचा प्रभाव हे सर्व एकाच प्रतिमेतून समजते. फॅशन शोमध्ये कलेक्शन तयार करताना किंवा क्लायंटच्या ऑर्डरसाठी रेखाटनाचा वापर अनिवार्य असतो. यामुळेच रेखाटन हे फॅशन डिझायनिंगचे मूलभूत व प्रभावी साधन असून डिझाईनची स्पष्ट कल्पना देणारे महत्त्वाचे माध्यम आहे. 2. कोणत्याही तीन रंगसंगतीचे वर्णन करा. उत्तर. रंग हे केवळ सौंदर्याचेच नव्हे, तर भावनांचे आणि अभिव्यक्तीचे माध्यम आहे. फॅशन डिझायनिंगमध्ये रंगसंगती योग्य प्रकारे वापरल्यास कपड्याचा परिणाम आणि आकर्षण अनेक पटींनी वाढते. 1. एकरंगीय रंगसंगती. हे रंगसंगतीचे सर्वात सुलभ आणि शालीन प्रकारांपैकी एक आहे. एका रंगाच्या विविध छटा, गडद, फिकट स्वरूप वापरले जातात. उदाहरणार्थ, निळा रंग, फिकट निळा, मध्यम निळा, गडद निळा. यामुळे डिझाईन शांत, सुसंगत व मोहक वाटते. 2. विरोधी रंगसंगती. रंगचक्रावर एकमेकापासून 180 अंशावर असलेले रंग वापरणे म्हणजे विरोधी रंगसंगती. उदाहरणार्थ, पिवळा आणि जांभळा, तांबडा आणि हिरवा. ही रंगसंगती उत्साही, ठळक व लक्षवेधी डिझाईन तयार करते. 3. समीप रंगसंगती. रंगचक्रातील एकमेकांच्या शेजारी असलेले रंग एकत्र वापरले जातात. उदाहरणार्थ, नारंगी, तांबडा, पिवळसर नारंगी. या रंगसंगतीत एकसंधता व सौम्यता असते. ती फारशी तीव्र नसते आणि सुसंगत पोशाख तयार करते. रंगसंगतीमुळे पोशाखातील सौंदर्य, मूड, हंगामाशी संबंधितता आणि व्यक्तिमत्वाचा प्रभाव ठरतो. 3. डिझाईनची कोणतीही तीन तत्त्वे स्पष्ट करा. उत्तर. फॅशन डिझायनिंग करताना केवळ कल्पकता पुरेशी नसते, तर काही मूलभूत तत्वांवर आधारित रचना आवश्यक असते. ही तत्त्वे डिझाईनचा सांगोपांग विचार करून पोशाख सुसंगत बनवतात. 1. तोल. तोल म्हणजे डिझाईनमधील संतुलन, कपड्याच्या डाव्या व उजव्या बाजूमधील समानता किंवा दृश्य समतोल राखणे. औपचारिक तोल म्हणजे सममिती असलेली रचना, तर अनौपचारिक तोल म्हणजे असममिती असूनही सौंदर्य टिकवणारी रचना. 2. प्रमाणबद्धता. डिझाईनमधील प्रत्येक भागाचे योग्य आकारमान आणि एकमेकांतील नाते म्हणजे प्रमाणबद्धता. उदाहरणार्थ, बाही लांब असून झगा छोटा असेल तर विसंगती वाटते. प्रमाणबद्ध रचना सौंदर्य वाढवते व शरीराकृतीला पूरक ठरते. 3. लय. डिझाईनमध्ये रंग, रेषा, आकृती, पोत यांची पुनरावृत्ती किंवा गती म्हणजे लय. लयमुळे पोशाख एकसंध दिसतो. उदाहरणार्थ, स्कर्टवरील एकसमान घड्या.
पॅटर्न्समधील सुसंगतता. डोळ्याला गती व विश्रांती दोन्ही मिळवून देणारे हे तत्व अत्यंत महत्त्वाचे आहे. 4. आदर्श फॅशन डिझायनरची गुणवत्ता कोणती असावी ते लिहा. उत्तर. फॅशन डिझायनर म्हणजे नव्या कल्पना साकार करणारा, सौंदर्य आणि सर्जनशीलता यांचे मिश्रण साधणारा कलाकार. परंतु उत्कृष्ट डिझायनर बनण्यासाठी केवळ कल्पकता पुरेशी नसते, तर त्याला काही आवश्यक गुणही असणे गरजेचे आहे. 1. सर्जनशीलता. नवी डिझाईन तयार करताना नवीन विचार, प्रयोगशीलता आणि शैली यांचा समावेश करणे आवश्यक आहे. 2. सुसंगत निरीक्षण. फॅशन ट्रेंड, लोकांची आवड, कपड्यांचे वैशिष्ट्य, रंगसंगती हे सर्व बारकाईने पाहणे आवश्यक. 3. तांत्रिक कौशल्य. रेखाटन, सिलुएट, शिवण कौशल्य, कापडांचे ज्ञान, रंगविज्ञान, सॉफ्टवेअरचा वापर यामध्ये पारंगत असणे आवश्यक. 4. संवाद कौशल्य. ग्राहकाच्या गरजा समजून घेऊन त्या प्रभावीपणे व्यक्त करता याव्यात यासाठी संवाद आवश्यक असतो. 5. संयम आणि चिकाटी. डिझाईन तयार होईपर्यंत अनेक वेळा सुधारणा कराव्या लागतात, त्यामुळे चिकाटी आणि संयम महत्त्वाचे असतात. एक आदर्श डिझायनर म्हणजे केवळ कपडे तयार करणारा नव्हे, तर विचार, कौशल्य आणि आत्मविश्वास यांचा उत्तम संगम असलेला व्यक्ती असतो. 5. कोणत्याही तीन कलेच्या घटकांबद्दल माहिती लिहा. उत्तर. कलेचे घटक म्हणजे डिझाईन तयार करताना वापरले जाणारे मूलभूत घटक. फॅशन डिझायनिंगमध्ये हे घटक वापरून पोशाख आकर्षक, प्रभावी आणि सुसंगत बनवता येतो. 1. रेषा. रेषा हे डिझाईनमधील सर्वात प्राथमिक पण महत्त्वाचे घटक आहेत. उभ्या रेषा व्यक्तीला उंच व सडपातळ दाखवतात. आडव्या रेषा स्थिरतेचा व रुंदीचा भास देतात, तर तिरक्या रेषा गती आणि हालचाल दर्शवतात. पोशाखाच्या घड्या, बाहीचे फॉर्म, नेकलाईन्स यामध्ये रेषांचा मोठा वापर होतो. 2. रंग. रंग डिझाईनमध्ये सौंदर्य, मूड, हंगाम आणि संस्कृती दर्शवतात. फॅशनमध्ये योग्य रंगसंगती वापरल्यास पोशाख उठावदार होतो. रंग भावना व्यक्त करतो. उदाहरणार्थ, लाल उष्णता, निळा शांतता दर्शवतो. 3. पोत. पोत म्हणजे कापडाचा स्पर्श किंवा दृश्य स्वरूप. उदाहरणार्थ, रेशीम गुळगुळीत असतो तर खादी खरडसर. पोशाखाचा पोत हे त्याचे वजन, सडपातळपणा, आकर्षण व लूक यावर परिणाम करतो.